नमस्कार मैत्रिणीनो, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये केळफुलाची भाजी दाखवत आहे. तर एकदम अशी टेस्टी आणि खूप सुंदर अशी आणि एकदम वेगळ्या पद्धतीत मी केलेली आहे, तर तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्ही नक्की हा माझा पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता हे केळफूल कधी कसं साफ करायचं ते मी आधी पहिले तुम्हाला दाखवते. तर हे माझे सासरे बघा दाखवत आहेत कसं साफ करायचे ते. तर ह्यातलं बघा हे एक काढून टाकायचं आणि मध्ये बघा तुरा असणार तो काढून टाकायचा. हा बघा, हा हा असा हे दोन व-, गोष्टी काढून टाकायच्या. बघा हे परत दाखवतो. हे बघा मस्त असे हे काढून असे साफ केलेले आहेत केळफूल. आता हे व्यवस्थित असे बघा आता साफ करून झाल्यानंतर हे आहे आतला जो भाग असतो तो कवळा असतो, तो डायरेक्टली असा मध्ये मध्ये अशी चीर मारायची आणि बारीक असं चिरून घ्यायचं आहे. आता ते चिरून झालेलं आहे. आता केळफूल साफ केलेलं मगाशी तेही तसंच बारीक कटिंग करून घ्यायचं, एकदम बारीक बारीक चिरायची. तर बघा दाखवत आहेत सासरे माझे. तर हे चिरून झालेलं आहे. आता हे रात्रभर पाण्यात ठेवलेलं आहे मी. आता पाण्यात, अ, रात्रभर ठेवून द्यायचं, कारण ते जे डीक असतं ते सगळं निघून जातं. आता सकाळी उठल्यानंतर काळे वाटाणे आधी मी कुकरला लावून घेतले. आता हे जे, अ, ठेवलं होतं केळफूल कापून, तर, अ, ते असं हाताने पिळून घ्यायचं आहे आणि परत एक स्वच्छ पाण्याने परत धुवून घ्यायचं आहे आणि तसंच त्याचं पाणी दाबून दाबून काढून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यात मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि एक चमचा जिरा घातलेला आहे. जिरं झाल्यानंतर कांदा घातलेला आहे मी, दोन असे बारीक चिरलेले कांदे घातलेले आहेत. तसं व्यवस्थित परतून घ्यायचे. आता एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, तीही व्यवस्थित अशी परतून घ्यायची. ही भाजी खूप टेस्टी आहे. माझ्या मुलांना टिफिनमध्ये दिली, माझ्या मुलांनी पूर्ण संपवली, खूप टेस्टी झाली होती. तर ह्या पद्धतीत तुम्ही नक्की करा, नक्की तुमची मुलंही खातील आवडीने. तर एक टोमॅटो घेतलेला आहे, तोही व्यवस्थित परतून घेतला आहे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे अर्धा चमचा. आता हा दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. लाल तिखट म्हणजे हे काश्मीरी मिरची पावडर आहे, कलरसाठी घातलेली आहे. तर तुम्ही म्हणाल लहान मुलांना देता म्हणजे एवढं तिखट कसं, तर तुम्हाला मी आधीच सांगते की मी काश्मीरी मिरची पावडर घातली आणि एक चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. आता जे केळफूल जे मी मगाशी पिळून घेतलं होतं पाणी, ते घालून अशी पाच मिनटं त्याला वाफ काढून घ्यायची. वाफ काढून झाल्यानंतर जी काळे वाटाणे मी कुकरला लावले होते ती, अ, थोडं पाणी होतं, कारण केळफुलाला शिजायला टाईम लागणार थोडं, तर शिजायला म्हणजे जसं आपली रे रेग्युलर जी भाजी असते तशीच, तर थोडं पाणी घालावंच लागतं. तर त्याच्यातलंच मी काळे वाटांचं जे पाणी होतं कुकरला तेच मी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता थोडंसं गूळ घालायचं, खूप छान टेस्ट येते. तर नक्की केळफुलाच्या भाजीमध्ये गूळ नक्की घाला आणि सुंदर लागते, चपातीबरोबर तर अप्रतिम लागते ही भाजी. तर बघा अशी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता व्यवस्थित अशी ना परतून झाल्यानंतर झाकण ठेवून ह्याला पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता ही भाजी शिजलेली आहे. तर आता मी याच्यामध्ये आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं, तर ते घातलं. ते घातल्याशिवाय आमच्याकडे भाजीच अपुरी आहे. तर आता मस्तपैकी अशी तयार आहे, झटपट अशी सुंदर अशी बघा आणि टेस्टी अशी केळफुलाची भाजी मस्तच झालेली आहे. तुम्हाला पण नक्की आवडली असेल, तोंडालाही पाणी सुटलं असेल तर ह्या पद्धतीत तुम्ही नक्की ही भाजी करून पहा, नक्की आवडेल. आणि मुलांना टिफिनमध्येही द्या ही भाजी, खूप पौष्टिक आहे. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.